Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आले आहे, that is compound interest. Compound interest आपण स्टार्ट केलेला आहे. कंपाऊंड इंटरेस्ट, सिम्पल इंटरेस्टमध्ये काय डिफरन्स आहे, त्यानंतर कंपाऊंड इंटरेस्ट हा बेसिकली कसं सॉल्व्ह करायचं हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, 14.1 पण बघितला. पण सगळ्यात महत्त्वाचं, बरेच जण आपला हा व्हिडिओ बघतात, खूप सारे व्ह्युअर्स आहेत आणि सगळ्यांना तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर करतात, पण त्या मानाने लाईक मात्र खूप कमी करतायत. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की एक लाईक करा. लाईक केल्यामुळे माझा उत्साह वाढणार आहे आणि तुमच्यासाठी असेच इंटरेस्टिंग मी व्हिडिओ बनवणार आहे. So let's start, guys. So student, आज आपण घेणार आहोत practice set 14.2 of compound interest. त्याच्यामध्ये पहिला जो वर्ड प्रॉब्लेम आहे, हे वर्ड प्रॉब्लेम खूप इम्पॉर्टंट असतात, 3 ते 4 मार्कला तुम्हाला एक्झामसाठी येत असतात. So what is our first word problem? Let's see. On the construction work of a flyover bridge, there were 320 workers initially. आता फ्लायओव्हर तुम्हाला मिनिंग समजलं असेल. फ्लायओव्हर म्हणजे काय? एक उड्डाण पूल आहे. या उड्डाण पुलाचं काम चालू आहे. त्या कामासाठी पहिले 320 वर्कर्स होते इनिशियली. बघा, प्रश्न नीट वाचायचा आहे. इनिशियली 320 वर्कर्स होते. The number of workers were increase by 25% every year. दरवर्षी आपल्याला वर्कर्स किती वाढायचे आहे? 25 टक्क्याने वाढवायचे आहे. Find the number of workers after 2 years. 2 वर्षानंतर वर्कर्स किती असणार हे आपल्याला फाइंड करायचं आहे. काही घाबरायचं नाही. पहिले आपण काय करूया, नेहमीप्रमाणे गिवन लिहून घेऊया. So what is our given here? तर पी काय आहे इथे? P R N. Okay, so P आहे 320 जे मजूर आहेत, 320 जे लेबर्स आहेत, ते आहेत आपले workers as a principal P. Then R rate आहे. रेट माहिती तुम्हाला, PCPA किंवा पर्सेंटेजमध्ये दाखवलेला असतो. 25% हा तुमचा रेट आहे. Number of years after 2 years विचारलेला आहे. मग आता तुम्हाला सगळ्यांना फॉर्म्युला माहीत आहे. What is the formula for amount? The formula for amount is equal to A is equal to P in bracket 1 plus R upon 100 raise to N. This is your formula for finding the amount. मग आता आपल्याला फक्त याच्यामध्ये जस्ट व्हॅल्यू ऍड करायची आहे. So P is here 320, 1 plus R आहे आपला 25, then 100 and raise to N means 2. आता आपण नेहमीप्रमाणे तुम्हाला मी शिकवलं की या दोघांचं काय करायचं, मल्टिप्लाय आणि याच्यामध्ये प्लस करायचं. त्या पद्धतीने करून घेऊया. सो 320 इथे ब्रॅकेटमध्ये 100 वन जा 100, किंवा एक स्टेप मी अजून करून दाखवते आणि प्लस त्याच्यामध्ये आपण हे 25 ऍड करणार आहे. याचं याचं मल्टिप्लाय आणि हे याच्यामध्ये प्लस करत असतो, upon 100 raise to 2. म्हणजे हे कशा पद्धतीने तयार होईल आपलं इथे लिहिते बघा, A is equal to 320 in bracket किती 100 प्लस 25 किती झाले तुमचे 125 आलेले आहे. 125 upon 100 raise to 2. आता रेस टू 2 आहे म्हणून काय करणार आपण इथे दोन वेळा गुणाकार करणार आहोत. सगळ्यांना I think खूप छान समजत असेल हे एक्झाम्पल, एक्झामसाठी तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. 125 अपॉन 100 आणि परत एकदा 125 अपॉन 100. आता दोनदा का घेतलं तुम्हाला समजलं असेल, कारण इथे काय आहे तुमचा 2 आहे. मग आता नेहमीप्रमाणे 0 कट करा, हा 0 हा 0 तुमचा कट झालेला आहे. मग आता आपण अजून काय सिम्पलेस्ट फॉर्म करू शकतो, तुम्ही ऑब्झर्व करा इथे 125 इथे 10 आहे, म्हणजे या दोन्ही संख्यांना आपण 5 ने भाग देऊ शकतो. 5 2 जा इथे 10 आणि 5 2 जा 10 उरले 2 आणि 5 5 जा 25. ओके, अशा पद्धतीने इथे आपण करू शकतो. त्यानंतर अजून ह्या 2 ने आपण ह्या 32 ला पण मल्टिप्लाय करू शकतो, किंवा अजून एक स्टेप करून घेते, 32 into 25 into 125 into 2 into 100. या उरलेल्या संख्या फक्त मी लिहून घेतल्या, 32 इथे 25 इथे 125 इथे 2 उरले इथे 100. मग आता ह्या 2 ने आपण भाग देऊया परत 32 ला, 2 1 जा 2, 2 16 जा, त्याच्या हाफ 16 दुने 32. ठीक आहे, अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला अजून एक लक्षात येईल, 25 1 जा 25, 25 4 जा 100, 25 एके 25, 25 चौक 100. ठीक आहे, अजून एक बघा, या 4 आणि या 16 भाग जाईल, 4 एके 4, 4 चौक 16. ठीक आहे, सो काय आलंय फायनल, आता काय उरलंय फक्त 4 इंटू 125. आणि मग काय करायचं, साधा सोपा आपला 125 इंटू 4 चा मल्टिप्लाय करा. चला पटापट करा. So what is our answer? That is the number of workers after 2 years is equal to 500. त्यांनी विचारलंय की 2 वर्षानंतर मजुरांची संख्या किती असणार आहे. मग आपण इथे छानपैकी आन्सर लिहिणार आहोत. That is the number of workers, number of workers. He line इथे कॉपी करायची फक्त. The number of workers after 2 years, number of workers after 2 years, after 2 years is equal to what is 500. This is your answer. So I think हे एक्झाम्पल तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झालं असेल. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा परत एकदा रिपीट रिपीट करून बघा. चला बघूया आपलं next example. So student, this is same example as previous one. What is our example? Let's see. A shepherd has 200 sheep with him. आता शेफर्डचा मिनिंग सगळ्यांना माहिती आहे. शेफर्ड म्हणजे जो मेंढ्या पाळतो, मेंढ्या किंवा आपल्या ज्या गोट्स असतो त्यांना पाळतो, त्याला आपण शेफर्ड म्हणत असतो किंवा त्यांना व्यवस्थित असं चारून वगैरे आणत असतो. मग असा एक शेफर्ड आहे, त्या शेफर्डकडे आपल्या किती मेंढ्या आहेत? 200 मेंढ्या आहेत. Find the number of sheeps with him after 2 years. आपल्याला त्यांनी काय शोधायला लावलेले? 2 वर्षानंतर त्या शेफर्डकडे किती मेंढ्या असतील? If the increase in number of sheep is 10% every year.
दरवर्षी आपल्याला मेंढ्यांची संख्या कितीने वाढवायची? 10 टक्क्याने. म्हणजे दर वर्षांनी 10 टक्क्यांनी मेंढ्या वाढवल्या तर 2 वर्षांनी त्या शेफर्डकडे किती मेंढ्या आहे की ज्याच्याकडे आता आहे तुमच्या 200? चला पटापट आपण काय करूया, नेहमीप्रमाणे आपलं गिवन लिहून घेऊया. So what is given here? काय आहे आपलं गिवन इथे? सो PRN हे डायरेक्टली लिहूनच घ्यायचं अशा पद्धतीने. पी आहे तुमचा 200, आर आहे तुमचा 10%, एन आहे तुमचा 2 आणि लिहूया आपला formula. So what is our formula? A P in bracket 1 plus R upon 100 raise to N. Okay, चलो पटापट व्हॅल्यू टाकूया. 200, इथे 1, इथे 10 अपॉन इथे 100 आणि इथे 2. हा 0 0 तुमचा कट होईल, राहिलं काय मग इथे 200. मग इथे काय होईल रे बाळांनो? 10 into 1 10 plus 1 11 upon 10. कसं आलं हे तुम्हाला मी ऑलरेडी कॅल्क्युलेशन करून दाखवलेलं आहे. आता काय होईल बाळांनो, इथे दोन वेळा आपण मल्टिप्लाय करणार आहोत. So amount is equal to 200 into 11 upon 10 into 11 upon 10. ठीक आहे, आता किती सिम्पल आहे, झिरो कट करायला खूप मजा येते बघा. हा झिरो झिरो कट, हा झिरो झिरो कट झालेला आहे तुमचा. मग इथे किती आलं? 2. 11चा स्क्वेअर सगळ्यांना येतो? Yes. What is the square of 11? 121. आणि आपण मल्टिप्लिकेशन करूया. Therefore A is equal to what is, इथल्या इथे करूया, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 1 जा 2. So what is our answer? 242. म्हणजे 2 वर्षाने त्या शेफर्डकडे किती मेंढ्या असणार आहे? 242. मग आपण आन्सर कसं लिहिणार? If the increase in number of sheep 10% every year, what is the find the number of sheep with him after 2 years. मग तुम्ही काय लिहिणार? फाइंड the शब्द काय करायचा? कट करून टाकायचा. The number of sheeps with him after 2 years is equal to 242 असं वाक्य लिहायचं. फक्त फाइंड शब्द काढून टाका, कळलं? The number of sheeps with him after 2 years is equal to 242. So I think तुम्हाला हे एक्झाम्पल छानपैकी क्लिअर झाले असेल. Let's see the next example. So student, this is our next example. काय आहे समजून घेऊया पटापट. In a forest there are 40,000 trees. 40,000 झाडे आहे एका जंगलामध्ये. Okay, find the expected number of trees after 3 years. 3 वर्षानंतर झाडांची संख्या किती असेल? If the objective is to increase the number of at the rate of 5% per year. तुम्हाला माहिती आहे आपलं महाराष्ट्र शासनाचं भारतात संपूर्ण जगामध्ये वृक्ष लागवडीला किती महत्व दिलं जात आहे व त्यानुसार 5 टक्क्याने दरवर्षी झाडांची संख्या वाढवायची ठरवली. या उदाहरणामध्ये 5 टक्क्याने आपल्याला झाडं वाढवायचे, तर 5 टक्क्याने दरवर्षी जर झाडं वाढले तर त्या जंगलामध्ये 40,000 झाडं होते. मग 3 वर्षानंतर झाडांची संख्या किती असेल? Very simple. चला पटापट काय सांगितलं, नेहमीप्रमाणे आपलं गिवन इथे लिहून घेऊया. गिवन काय आहे? PRN. Yes, this is P किती आहे तुमचा? 40,000. आर आहे तुमचा 5%, पर्सेंटमध्ये असतो किंवा PCPM मध्ये असतो तो तुमचा आर असतो. N is equal to 3. So what is our formula? A is equal to P in bracket 1 plus R upon 100 raise to N.
आणि आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे? फक्त किंमत टाकणार आहोत. So what is R value? Principal काय आहे तुमचा? 40,000. ओके, 1 प्लस आर आहे तुमचा किती? 5. आणि इथे किती आहे? 100 raise to 3. Okay, N म्हणजे 3. आणि नेहमीप्रमाणे करून घ्या आता 40,000 into 100 into 100, 100 plus 5, 105 upon 100 raise to 3. आता रेस टू 3 आहे म्हणजे आपण 3 वेळा गुणाकार करणार आहोत. 40,000 into 105 upon 100 into 105 upon 100 into 105 upon 100. आता पुढचं किती मजेशीर आहे बघा, हे झिरो कट करायला खूप मजा येते. हे दोन झिरो झिरो कट झाले, ठीक आहे. त्यानंतर हे दोन झिरो झिरो कट झाले. आता राहिलं ते आहे ते काय करायचं, तुम्ही कॅल्क्युलेशन तुम्ही स्वतः करायचं. आता याचा आन्सर मात्र मी तुम्हाला सांगणार नाहीये. तुम्ही काय करणार, ह्या राहिलेल्या 4 into 105 into 105 into 105 upon 100 या सगळ्यांचा गुणाकार करा आणि पॉईंट 2 घरानंतर द्या आणि त्याचं जे फायनल आन्सर काय आलेलं आहे ते लिहा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. बघूया कोणाचं उत्तर बरोबर येईल. म्हणजे त्या जंगलामध्ये 3 वर्षानंतर किती झाडांची संख्या असणार आहे ते तुम्ही मला सांगायचंय कॅल्क्युलेशन करून. सो I think आजचा व्हिडिओ तुम्ही माझ्यासोबत केला असेल एन्जॉय. तर पटापट तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा. आवडलं तर लाईक तर नक्कीच करणार आहात, मला माहिती आहे. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.